पती-पत्नीच्या संसारात सासर आणि माहेर कसं बॅलन्स ठेवायचं? पती-पत्नीच्या संसारात सासर आणि माहेर यांचा समतोल राखणं ही केवळ सामाजिक जबाबदारी नाही, तर ते एक मानसिक कौशल्य आहे. संशोधन सांगतं की वैवाहिक ताणाचा मोठा भाग हा पती-पत्नीमधून नाही, तर दोन्ही कुटुंबामधील अपेक्षांमधून निर्माण होतो. प्रत्येक जण आपापल्या दृष्टिकोनातून योग्यच असतो, पण समस्या तेव्हा वाढते जेव्हा एका बाजूला जास्त महत्त्व दिलं जातं आणि दुसरी बाजू दुर्लक्षित वाटते. मानसशास्त्रानुसार लग्नानंतर व्यक्तीची प्राथमिक ओळख बदलते. आधी आपण केवळ मुलगा किंवा मुलगी असतो, पण लग्नानंतर जोडीदार हे नवीन केंद्रबिंदूचं नातं बनतं. याचा अर्थ असा नाही की सासर किंवा माहेर कमी महत्त्वाचं होतं, तर प्राधान्यांची रचना बदलते. ही गोष्ट दोघांनीही समजून घेणं खूप महत्त्वाचं असतं. संशोधनात असं आढळतं की ज्या दाम्पत्यांमध्ये स्पष्ट संवाद असतो, तिथे सासर माहेरचा ताण कमी असतो. संवाद म्हणजे तक्रार करणं नाही, तर भावना शांतपणे मांडणं. उदाहरणार्थ, माझ्या आई-वडिलांबद्दल तुला काय वाटतं किंवा तुला कुठे अस्वस्थ वाटतं, असे प्रश्न विश्वासाचं वातावरण तयार करतात. मनात साठवलेली नाराजी पुढे मोठ्या वादाचं रूप घेते, हे मानसशास्त्र स्पष्टपणे सांगतं. सासर आणि माहेर यांचा बॅलन्स ठेवताना सीमारेषा ठरवणं खूप गरजेचं असतं. सीमारेषा म्हणजे दूर जाणं नव्हे, तर योग्य अंतर ठेवणं. संशोधनानुसार ज्या कुटुंबांमध्ये भावनिक सीमा स्पष्ट असतात, तिथे हस्तक्षेप कमी होतो आणि नात्यांमध्ये आदर वाढतो. प्रत्येक छोट्या निर्णयासाठी पालकांचा सल्ला घेणं किंवा त्यांच्याकडे सगळं नियंत्रण देणं हे पुढे वैवाहिक असमाधान वाढवू शकतं. पती किंवा पत्नीने कायम आपल्या मूळ कुटुंबाची बाजू घेणं हे जोडीदारासाठी मानसिकदृष्ट्या वेदनादायक ठरतं. मानसशास्त्रात याला भावनिक एकटेपणा असं म्हटलं जातं. जोडीदाराला वाटू लागतं की आपण या नात्यात एकटे आहोत. त्यामुळे सार्वजनिकपणे किंवा इतरांसमोर एकमेकांच्या बाजूने उभं राहणं आणि खाजगीत समजून घेणं हा समतोल राखण्याचा प्रभावी मार्ग मानला जातो. संशोधन असंही सांगतं की तुलना हा ताण वाढवणारा घटक आहे. सासर माहेरची तुलना सतत केली तर मनात असुरक्षितता निर्माण होते. प्रत्येक कुटुंबाची संस्कृती, सवयी आणि भावनिक भाषा वेगळी असते. त्यांना एकाच मोजपट्टीने मोजणं हे मानसिक संघर्षाचं कारण ठरतं. स्वीकार ही संकल्पना इथे खूप महत्त्वाची ठरते. सासर किंवा माहेरकडून येणाऱ्या अपेक्षा थेट नाकारण्याऐवजी त्यावर चर्चा करणं अधिक परिणामकारक असतं. संशोधनात असं दिसून आलं आहे की जे दाम्पत्य एकत्र बसून निर्णय घेतं, तिथे बाह्य दबावाचा परिणाम कमी होतो. आपण दोघं मिळून काय योग्य ठरवतो हा विचार नात्याला बळ देतो. भावनिक समतोल राखण्यासाठी स्वतःची ओळख जपणंही आवश्यक आहे. फक्त मुलगा, मुलगी, सून किंवा जावई या भूमिकांमध्ये अडकून न पडता स्वतःला एक स्वतंत्र व्यक्ती म्हणून पाहणं मानसिक आरोग्यासाठी फायदेशीर ठरतं. संशोधन सांगतं की आत्मभान असलेली व्यक्ती नात्यांमध्ये अधिक स्थिर आणि संतुलित असते.
शेवटी मानसशास्त्र एकच गोष्ट ठामपणे सांगतं की सासर आणि माहेर यांचा समतोल हा नियमांनी नाही, तर समजूतदारपणाने राखला जातो. जेव्हा पती पत्नी एकमेकांसाठी सुरक्षित भावनिक जागा तयार करतात, तेव्हा बाह्य नात्यांचा ताण आपोआप कमी होतो. संसार टिकवताना सर्वांना खुश करण्यापेक्षा नात्यात शांतता आणि विश्वास ठेवणं हाच खरा बॅलन्स आहे. प्रस्तुत मानसशास्त्रीय लेख तुम्हाला कसा वाटला जरूर कळवा. तुमची प्रतिक्रिया आमच्यासाठी महत्त्वाची आहे. तुम्ही सुद्धा कमेंट बॉक्समध्ये एखादा विषय लेखनासाठी सुचवू शकता. त्यावर लवकरात लवकर आम्ही व्हिडिओ प्रकाशित करण्याचा प्रयत्न करू. तसेच हा उपयोगी व्हिडिओ उपयोगी लोकांना जास्तीत जास्त शेअर करा. मानसशास्त्र संबंधित अशाच नवनवीन माहितीसाठी आम्हाला फॉलो करायला विसरू नका आणि आपल्या अधिकृत व्हॉट्सॲप चॅनलमध्ये सहभागी होण्यासाठी 9137300929 या क्रमांकावर व्हॉट्सॲप करा. तेथे लगेचच तुम्हाला व्हॉट्सॲप चॅनलची लिंक मिळेल. मानसिक समस्येवर गोळ्या घेण्यापेक्षा अधिकृत मदत घ्या. त्यासाठी वर दिलेल्या क्रमांकावर फोन किंवा व्हॉट्सॲप करू शकता. लवकरच एका नवीन विषयासोबत इथेच भेटूया. तूर्तास धन्यवाद.